HM GHATMATHA NEWS.
Diwali संपली, पण शासकीय कर्मचाऱ्याची सुट्टी अजूनही सुरूच आहे का? आज शुक्रवार, अधिकृतपणे कामकाजाचा दिवस, पण आटपाडीतील शासकीय कार्यालयात चित्र काही वेगळंच दिसतंय. कार्यालय उघडी, पंख चालू, पण कर्मचारी गायब. हा नेमका कोणता सरकारी कारभार? होय, पंचायत समितीच्या आवारात येथील दृश्य पाहिलं तर नागरिकांच्या संतापाला काहीही आश्चर्य नाही. प्रत्येक खोलीचं दार उघडं आहे, लाईट पंखे चालू आहेत, पण खुर्च्यावर कोणीही नाही. ना अधिकारी ना कर्मचारी. फक्त एक शिपाई दिसला, पण त्याला देखील विचारलं तर उत्तर नाही. आता प्रश्न असा, शासकीय कार्यालयात जर कर्मचारीच नाहीत तर नागरिक आपली कामं कुणाकडे घेऊन जाणार? सकाळपासून नागरिक पंचायत समिती, तहसील कार्यालय आणि इतर शासकीय ठिकाणी आपल्या कामासाठी येत होते, पण सर्वत्र तोच अनुभव. दारं उघडी, पण कर्मचारी गायब. आणि सूत्रांकडून मिळालेली माहिती चक्क थक्क करणारी आहे. कर्मचाऱ्यांनी सामूहिक सुट्टी घेतली आहे, कारण गुरुवार सुट्टी, शुक्रवार एक दिवस आणि त्यानंतर शनिवार रविवार म्हणजे सलग 4 दिवस छान सुट्टी. पण या छान सुट्टीच्या नावाखाली शासनाचं कामकाज ठप्प आणि नागरिक मात्र भर उन्हात, भर त्रासात भटकंती करतायत.
आज मी आटपाडी पंचायत समितीमध्ये कामानिमित्त आलो होतो. आज कामकाजाचा दिवस असून आज प्रत्येक टेबलवरती, प्रत्येक ऑफिसमध्ये एकही ऑफिसर नाही. यांची लिगली यांना सुट्टी आहे की हे रजेवर गेलेत, सांगायला सुद्धा कोण नाही ऑफिसमध्ये. आणि आज आपल्या आटपाडी तालुक्यामध्ये हिवतड असो, काळेवाडी असो, जांभुळणी असो, वलवण असो, झाड लांब लांबून लोक इथे येतात. इथं आल्यानंतर एखाद्या अधिकारी जायचं म्हटलं, अधिकारी टेबलवरती नाही, एकही अधिकारी नाही टेबलवरती. मग ह्या लोकांवरती शासनानं कडकात कडक कारवाई करावी ही आमची मागणी आहे.
होय, नागरिकांच्या भावना अगदी योग्य आहेत. शासन कर्मचाऱ्यांना लाखो रुपयाचा पगार, भत्ते, बोनस, आठवा वेतन आयोगाची वाढ हे सगळं मिळतंय, पण सामान्य माणूस जेव्हा कामासाठी येतो तेव्हा हे सर्वजण गायब. हे नेमकं कोणाचं उत्तरदायित्व आहे? गटविकास अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा फोनही लागत नाही. म्हणजे अधिकारी सुद्धा सुट्टीवर.
BDO साहेबांना फोन लावला होता का आपण?
BDO साहेबांचा फोन लावला होता, पण लागत नव्हता.
BDO साहेबांना फोन लावला होता पण लागत नव्हता. त्यांना वेतन भत्ता सर्व पगार मिळतोय, पण हे रेग्युलर कामाला कधीच नसतात अधिकारी. त्यांचा मनमानी कारभार चालू आहे पंचायत समितीमध्ये. एकही अधिकारी टेबलला नाही. त्याचा व्हिडिओ शूट केला, सर्व टायमिंग बघा. 2 वाजल्यापासून आम्ही वाट बघतोय, एकही अधिकारी नाही टेबलला. सदाशिव मगदुमला मी पाहता मला वाटतं जवळजवळ एक महिना झालं रोज भेटायला येतो, पण कधीच जागेवरती नसतो. या जेव्हा फोन करायला मग तुम्ही सांगलीत आहे, झेडपीत आहे, झेडपी काम असते मला. आज जे अबसेंट आहेत अधिकारी त्यांच्या सर्वांवरती कारवाई करावी शासनानं. आम्ही तुम्हाला व्हिडिओ पाठवतो, त्या व्हिडिओमध्ये बघा प्रत्येक ऑफिसला लॉक आहे आणि प्रत्येक ऑफिसचं पंख चालू आहेत, टेबलावरती कोण नाही, लाईट चालू आहेत. एकाही ऑफिसला कुठल्या ऑफिसला जावं कोण सुद्धा नाही ऑफिसमध्ये माणूस. 2 वाजल्यापासून आम्ही वाट बघतो त्यांची, कोणी नाही ऑफिसला.
दिवाळी संपली पण शासकीय कर्मचाऱ्याची सुट्टीची मानसिकता संपायला तयार नाही. प्रशासन झोपलंय का, की हे सर्व ठरवून केलेलं दुर्लक्ष आहे?
ज्यावेळा ही अधिकारीच कामावरती नाही त्यावेळा ही पंचायत समितीचं उघडायची, पंखे चालू करायचं, दरवाजे उघडायची काय आवश्यकता आहे?
जागरूक नागरिकांनी आता मागणी केली आहे, या गैरहजर अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई झालीच पाहिजे, कारण शासकीय खुर्च्या दिवाळीच्या सजावटीसाठी नाहीत, त्या सेवा देण्यासाठी आहेत. आता पाहावं लागेल वरिष्ठ अधिकारी या प्रकरणाची दखल घेतायत का, की ही सुट्टी संस्कृती असंच सुरू राहणार.
HM GHATMATHA NEWS.